पतंग कितना ऊंचाई पर जा रहा है इसकी तरफ बिलकुल ध्यान होता है, लेकिन उसी पतंग की मांजा की वजह से, स्पेशली नायलॉन मांजामुळे किती जणांचे हाल होत आहेत किंवा किती जणांचे हात कट होत आहेत, कुठे कोणाला कट लागतात, कुठे एखाद्या प्राण्याला काही हार्म होतोय, ह्याच्याकडे किती जणांचं लक्ष असतं. सुपर सुप्रभात, सुपर 93.5 रेड FM वर अर्चनाला तुम्ही ऐकतायत मॉर्निंग नंबर 1 मध्ये आणि याच संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत फोन लाईनवर.
नमस्कार औरंगाबाद, मी Jayesh Shinde, लाईफ केअर ॲनिमल वेल्फेअर असोसिएशन औरंगाबादमध्ये सचिव या पदावरती काम करत आहे.
Good morning Jayesh, how are you?
I am fine.
<laughs> Jayesh, आणि एकंदरीत म्हणजे आता एकतर आपण डिसेंबर महिन्यात आणि त्यामध्येच आता डिसेंबर संपण्यासाठी काहीच दिवस बाकी आहेत. बरं, त्यानंतर जानेवारी म्हटला की संक्रांत हा सण आणि संक्रांत म्हटली की पतंगबाजी जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात होते. पण या संदर्भात तुम्ही सध्या सुरू केलंय काम, तर काय सांगाल?
आमची संस्था ही प्राण्यांसाठी, प्राण्यांची जीव वाचवण्यासाठी कार्य करते आणि संपूर्ण औरंगाबाद सिटीमध्ये आम्ही नायलॉन मांजा विरोधी अभियान मागील 3 वर्षापासून राबवत आहे संस्थेच्या अंतर्गत.
जी. सुपर.
आणि प्राण्यांना व नागरिकांना याची कुठलीही हानी होऊ नये यासाठी आम्ही घरोघर नायलॉनचा मांजेचा वापर करू नये यासाठी जनजागृती करत राहतो.
क्या बात आहे. म्हणजे नायलॉन मांजा विरोधात अभियान तर नक्कीच सुरू केलंय, पण मला असं वाटतं जयेश यांनी हे जे काम सुरू केलंय किंवा त्यांच्या संस्थेतर्फे जे सुरू आहे काम, अशातच आपलं सुद्धा तेवढंच कर्तव्य बनतं. नुसतंच म्हणजे प्रत्येक वेळी एखादी संस्था सांभाळून घेईल रे बाबा असं जर तुम्ही डिसाईड केलंच आहे तर मग no one can help you. 93.5 Red.